मी जेव्हा जेव्हा तुझ्याकडे येते, तुझ्याकडे काहीतरी पूजा असते किंवा कुळाचार आणि स्वामींच्या पादुका हे 2 वर्षापूर्वी आपल्याकडे आलटून पालटून म्हणजे त्याच दिवशी आल्या होत्या.
हो. हो. आणि त्यानंतर तुझ्या इकडे यायला लागल्या.
हां, त्यामुळे बरेचदा असं झालं की स्वामी पादुका आमच्याकडे ऑगस्टच्या सुमारास येतात, तेव्हा सकाळी माझ्याकडे, मग दुपारी हिच्याकडे, किंवा सकाळी हिच्याकडे मग दुपारी, त्यामुळे आमचं ते चालूच असतं.
<laughs> हो, श्रावणात.
सो समिधा, तू कधीपासून स्वामी भक्तीमध्ये आहेस, त्यांचे अनुभव काय, आणि पूजा अर्चा कुळाचार ह्यांच्याबद्दल जास्त लोकांना माहिती नाही आहे.
हो.
सो तुझ्या दृष्टीने तू हे सगळं कधीपासून फॉलो करतेस आणि हे का महत्त्वाचं आहे? कारण एक बाई जेव्हा घरामध्ये या सगळ्या गोष्टी करते तेव्हा तिच्या मुलीला किंवा मुलाला त्या गोष्टी कळतात आणि दिसतात न कळतपणे.
बरोबर.
मग एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत हा जो ठेवा आहे, हा जो वारसा आहे, हे पण ट्रान्सफर होणं किती महत्त्वाचं आहे?
बरोबर. जसं आता आपण ट्रोलिंगविषयी बोललो की आपण जे बोलतो, आपण जे वागतो ते पाहणारा आपल्या घरातच एक वर्ग आहे, आपल्या घरातच एक ऑडियन्स आहे. मग ती तुमची मुलं असू शकतात, तुमचे आईवडील असू शकतात, भाऊ-बहीण असू शकतात किंवा तुमचे मित्रमैत्रिणी असू शकतात. आणि त्यानुसार तुमचं समाजात स्थान निर्माण होतं किंवा तुमचं स्वतःचं अस्तित्व निर्माण होतं. समाज एक आपण बाजूला ठेवूया की मला नाही कुठे स्थानबीन निर्माण करायचं, पण स्वतःसाठीचं एक अस्तित्व तुमचं तयार होत असतं. त्यामुळे मला असं वाटतं की वाईट वागण्याने, वाईट बोलण्याने होणारे दुष्परिणाम आपल्याला माहिती आहेत ना.
बरोबर.
मग त्याच्याच ऑपोजिट चांगलं वागण्याचे पण परिणाम आपल्याला माहिती आहेतच.
बरोबर.
मग आपल्या हातात काय आहे तर त्यातला चांगुलपणा घेणं आणि त्या दृष्टिकोनातून वागणं. आता मी भक्ती करते किंवा मी ठराविक एखाद्या गोष्टीवर माझा विश्वास आहे, तर हा व्यक्तिपरत्वे असतो. म्हणजे मला अगदीच आत्ता एक छोटीशी गोष्ट आठवली, कुठेतरी वाचली होती की विवेकानंदांनी रामकृष्णांना विचारलं होतं की भक्ती कशी असली पाहिजे. तर त्यावर ते म्हणाले होते की एखादा माणूस ज्या वेळेला पाण्यात बुडत असतो तेव्हा जगण्याच्या उमेदीने तो जे काही प्रयत्न करतो ती उत्कटता म्हणजे भक्ती.
हो.
मग आता ती उत्कटता तुमच्या कुठल्याही गोष्टीमध्ये येऊ शकते. आज मला चांगलं बोलायचं आहे, मग ते उत्कटतेने मी चांगलं बोलतीये कुणाविषयी तरी, चांगलं शोधते आहे, तर ती माझी भक्तीच आहे. किंवा मी जिम करते, मी व्यायाम करते, मी माझ्या दिसण्यावर काम करते, मी माझ्या कामावर प्रेम करते आहे, ती जी उत्कटता माझ्या ह्या वागण्यामध्ये आहे ती एक प्रकारे भक्तीच आहे. म्हणजे त्यासाठी तुम्हाला कुठेतरी काहीतरी वेगळं करायची गरज नाही. म्हणजे आज मी हे बोलण्यामागचा उद्देश असा, कारण आपल्याकडे खूप भक्ती करणं किंवा एखाद्या देवाला त्याच्याबद्दल त्याचे कुळकुळाचार करणं किंवा त्याची पूजा अर्चा करणं हे खूप अवडंबर किंवा कर्मकांडांमध्ये मोजलं जातं. पण तुम्ही सामान्य व्यक्ती राहून, एक गृहिणी राहून, तुमचं काम करून, घर सांभाळून किंवा तुम्ही इतरही काही गोष्टी आयुष्यात करत असाल तर ते करूनसुद्धा भक्ती केल्या जाऊच शकते. कारण भक्ती म्हणजे दोन हात जोडणं आणि नतमस्तक होणं हे नव्हेच.
बरोबर.
तर तुम्हाला ते आतून वाटणं, तुम्हाला ती उत्कटता आतून एखाद्या गोष्टीविषयी वाटणं ही भक्तीच आहे. मग ती तुम्हाला कुठल्याही गोष्टीविषयी वाटू शकते. तर त्या गोष्टीसाठी माझ्यासमोर ते माझ्यासमोर स्वरूप आहे स्वामींचं किंवा इतर कुठल्या देवाचं कोणासमोर असू शकेल, ती एक परमेश्वर नावाची संकल्पना आहे जी मला मान्य आहे. ती कोणाला मान्य असेल कुणाला नसेल, पण कदाचित मानसिकदृष्ट्या मी तेवढी स्ट्रॉंग नसावी.
नसेल.
मला कुठली तरी माझी भक्ती उत्कटतेने पोहोचण्यासाठी मला एक स्वरूप लागतं आणि ते माझ्यासाठी स्वामी आहेत. मग त्या दरम्यान जेव्हा मी त्यांच्यासमोर नतमस्तक होते त्यावेळेला माझ्या आतमध्ये होणारे बदल हे मला कळतात आणि ते फार सुंदर असतात.
हो.
मग मी ते का अनुभवू नये, मग मी त्याच्यासाठी का आणखी उत्कट प्रयत्न करू नये असं मला वाटतं आणि मग मी ते करत राहते. आणि ते करत असताना निश्चितच घरामध्ये येणाऱ्या लहरी, घरामध्ये येणारे वाईब्ज आपण ज्याला म्हणतो ते फार चांगले असतात. कारण जसं आपण म्हणतो की शुचिर्भूत होणं ही एक सवय आहे ना, रोज आंघोळ करणं ही एक सवय आहे आणि ती चांगली आहे.
बरोबर.
तू बिना आंघोळीचं आणि किती दिवस राहणार?
नाही, बरोबर.
तसं एक मनाची स्वच्छता, मग ती तुम्ही कशीही करा, ती खूप गरजेची आहे. मग ती करण्यासाठी हा प्रत्येकाने अवलंबलेला मार्ग आहे, जो मी माझ्या घरामध्ये हा अवलंबला आहे की मी पूजा अर्चा करते, मला छान वाटतं माझ्यासमोर असलेले जे आपण म्हणतो की मला एक कुणीतरी आयकॉन लागतं, मला एक कुणीतरी आयडल लागतं, तर ठीक आहे, मग मी त्यांना बघून मी माझी भक्ती करते, त्यांना बघून मी माझी पॉझिटिव्हिटी निर्माण करते. तर मला असं वाटतं की हे प्रत्येकाने करायला काही हरकत नाही आहे. तुम्ही कुणासमोर तरी बसून केलं पाहिजे अशातला भाग नाही, पण त्यांनी घरातल्या लहरी बदलतात, पॉझिटिव्हिटी येते, घरातल्या माणसांच्या तब्येतीवर त्याचा चांगला परिणाम होतो. त्यामुळे आपण जे म्हणतो की तुम्ही जे पेराल ते उगवणार आहे, मग चांगलं पेरूया.
बरोबर.
<chuckles>
आणि कुळाचार मी बघते, तू नेहमी फोटोज टाकते, वसुबारस असू दे किंवा छोट्या छोट्या पूजा मलाही माहीत नसतात, पण मला कौतुक वाटतं यासाठी की ॲक्ट्रेस असून सुद्धा, आई असून, बायको, या सगळ्या भूमिका करत असताना तो पार्ट मात्र तू जपून ठेवलायस.
हो. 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 कारण सांगते तुला, कारण माझा ओव्हरऑलच आपलं जे काय म्हणूया आपण स्ट्रक्चर जे आहे माझा त्याच्यावर विश्वास आहे. प्रत्येकाचा असेलच असं नाही, व्यक्तिपरत्वे ह्याच्यामध्ये बदल होऊच शकतो, पण माझा आपल्या हिंदू संस्कृतीवर किंवा एखाद्या धर्माविषयी बोलण्यापेक्षा ओव्हरऑलच आपण जे वागतोय किंवा आपण ज्या गोष्टीत राहतोय, आपण ज्या समाजात राहतोय त्या स्ट्रक्चरवर माझा विश्वास आहे.
ओके.
मग त्या स्ट्रक्चरमध्ये मी, माझं कुटुंब, माझं घर, माझ्या आजूबाजूची लोकं हे सगळे येतात. मग त्यावेळेला माझ्या घराण्यामध्ये चालत आलेल्या ज्या परंपरा किंवा चालीरीती किंवा काही पूजा अर्चा असतील त्या जपणं किंवा त्याच्यासाठी काहीतरी करणं ह्याला कुलधर्म म्हणतो आपण. आणि मग त्याच्यासाठी जे काही पूजा अर्चा केल्या जातात, त्याच्यासाठी जे काही आचार केले जातात त्याला आपण कुळाचार म्हणतो.
बरोबर.
मग त्या त्या व्यक्तिपरत्वे तुमचे कुळाचार, त्या त्या गावात परत्वे, त्या त्या धर्मापरत्वे तुमचे कुळाचार किंवा तुमच्या चालीरीती बदलत जातात आणि त्या पाळायच्या की नाही हे सर्वस्वी त्या कुटुंबावर किंवा त्या गृहिणीवर डिपेंड असतं.
तुमच्यावर.
न पाळणारे लोक आहेत आणि त्यांनी काही फार वाईट झालं आहे का, तर नाही. पण जर त्या पाळल्या तर त्यांनी काही वाईट झालं आहे का, तर नाही.
नाही.
सो मला असं वाटतं की दोन्हीही विन विन सिच्युएशन आहे.
बरोबर.
मग त्या पाळून मला आनंद मिळतोय, त्या गोष्टी करून, ते कुळकुळाचार करून मला आनंद मिळतोय. कारण कुठेतरी मला असं वाटतं, जसं मी म्हटलं की माझा स्ट्रक्चरवर विश्वास आहे, तर ते स्ट्रक्चर, ती परिस्थिती माझ्या मुलीने फॉलो करावी असं मला कुठेतरी वाटतं आणि तिने ते बघावं असं मला कुठेतरी वाटतं.
वाटतं.
कालांतराने हे सगळं आजीपासनं चालत आलेले कुळाचार आता आठवत पण नाही काही काही, कारण आपण म्हणतो तसं काही काही कमी होत गेले.
हो, हो. बरोबर.
काही माझ्या आईने कमी केले असतील, काही माझ्याकडनं कमी झाले असतील. मग आता तिच्यापर्यंत झिरपत जायला काहीतरी मी तिला देणं लागते, तर मग तिला सगळे सणवार निदान आपल्या संस्कृतीतले कळावे.
देणं, येस, येस.
आपल्या संस्कृतीत बैलपोळा असतो, आपल्या संस्कृतीत भुलाबाई असतात म्हणजे भोंडला ज्याला तुम्ही म्हणता, आपल्या संस्कृतीत कोजागिरी असते, आपल्या संस्कृतीत आषाढी एकादशी असते, आपल्या संस्कृतीत अखजी असते, आपल्या संस्कृतीत मंगळागौर असते, पाळणा आहे.
हां. मंगळागौर आहे, हळद कुंकू.
हे सगळ्या गोष्टी कुठेतरी झिरपत गेल्या पाहिजे ना.
येस.
नाही तर तुमच्या मातीत तुम्ही ते पाणीच ओतलं नाही तर तुमची माती एक पॉईंटला कोरडी पडणार, मग पुढची पीक आणि पुढचं रोप कसं उगवणार?
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर कुठेतरी ह्याचं जे संस्कृतीचं पाणी आहे ते कुठेतरी त्या मातीत झिरपायला पाहिजे.
बरोबर.
मग ते काम घरातला पुरुषही करूच शकतो. असं नाही आहे की घरातली बाईच हे काम करते. आज तू बऱ्याच ठिकाणी बघत असशील तर बरेच ठिकाणी पुजारी आहेत, घरातलं मोठे मोठे देवळं हे पुरुषच सांभाळतात.
हो, हो.
त्याच्यामुळे ह्याच्यात काही बाई पुरुष आणि स्त्री पुरुष हा भेद नाही. हे तुम्ही व्यक्तिपरत्वे सांभाळायचं का नाही हे तुमच्यावर डिपेंड आहे.
तुमच्यावरती.
आणि ते केलं तर निश्चितच त्याच्या पुढच्या पिढीला किंवा येणाऱ्या काही जनरेशन्सला फायदा होणार आहे, हे डेफिनेटली मला वाटतं.